जेसीबीनं फुलं वाहून घ्यायचे, हे काय आहे सगळं? याला मागासले पण म्हणतात का बो, हे मागासले पण का बो, हे मागासले पण का बो. हे मागासले पण नाही. जरंग्या, तू काँग्रेसी कार्यकर्ता आहेस, तुला भूक कळणार नाही. या जरंग्यामुळे बघा तुम्ही, बीडची शाळा बंद. हा जो मनोज जरांगे आहे तर याच्या प्रत्येक आंदोलनामध्ये काहीतरी देशहिताच्या विरुद्ध घडलेलं आहे. जरंगेला कोणत्याच परिस्थितीमध्ये मुंबईच्या आझाद मैदानात, त्यामुळं आमचं म्हणणं आहे की जरांगे जे काही बोलत आहे त्या बोलण्याला मला असं वाटतं काही काडीची किंमत नाहीये. हे कायदेशीर गोष्टी चालणार आहेत, कोणी काही वाकडं करू शकत नाही कुणाचं.
ते हा त्याचं तर नाव बी घ्यावं वाटत नाही, ते भाज्याकडे पाहत आणि जिलेबी मागतं ते. तुला एक सांगतो भाऊ, तू आमच्या याच्यात येऊ नको आणि कृपया तू असे चिथावणीखोर वक्तव्य करून मुंबई एवढे तुमतीत पावसा पाण्यात तू कुठं होता, कधी दिसला नाही तुला, तू आम्हाला कधी ओळखू येत नाही, तू मुंबईचा आहे का कुठला आहे, तू तू आला कुठून मार्केटमध्ये? हा, अशा मोठ्या व्यक्तीवर बोललं की त्याला प्रसिद्धी मिळते ना. नया है व डायलॉग नव्हता चालला कधी, हे असं कोणीतरी नवीनच आलंय त्याला तर कधी यांना आवरा पोलीस ऐकताना आणि त्यांना म्हणते यांना आवरा दंगली घडतीन, काय गरज चालली हो? सर्व जाती धर्माचा पाठिंबा आहे आमच्याकडं, काय लाखो वकील आहे ना मराठ्याचे.
जेसीबीनं फुलं वाहून घ्यायचे, हे काय आहे सगळं? याला मागासले पण म्हणतात का बो, हे मागासले पण का बो, हे मागासले पण का बो. हे मागासले पण नाही. जरंग्या, तू काँग्रेसी कार्यकर्ता आहेस, तुला भूक कळणार नाही. भूक काय असते? दिवसभर कबाड कष्ट करावं लागतात, फळं विकावं लागतात, भाजीपाला विकावा लागतो. जर गर्दी करून त्या हमाल मापाडी भावांचे बूट पॉलिश करणारे फुटपाथवर त्या भावांचं दिवस जर बंद झाला तर संध्याकाळी रोजीरोटी चटणी भाकरीचा प्रश्न निर्माण होतो. या भुकेसाठी हे कुठेतरी अशा प्रकारे जरंगेसारखं जे आंदोलन आहे ते थांबलं पाहिजे, ह्यासाठी आम्ही नोटीस दिलेली आहे. सरकारने त्यांना परवानगी देऊ नये. मागास ठरत नाहीत, कारण जे तत्व सामाजिक मागासलेपणाचे त्याच्यात ते बसत नाहीत. त्यामुळं आमचं म्हणणं आहे की जरांगे जे काही बोलत आहे त्या बोलण्याला मला असं वाटतं काही काडीची किंमत नाहीये.
त्यावेळेला बी असे ते हलक्या प्रसिद्धीवाले आहे ना, जर समजा अशा मोठ्या व्यक्तीवर बोललं की त्याला प्रसिद्धी मिळते ना, हे असंच कोणीतरी नया है व डायलॉग नव्हता चालला कधी, हे असं कोणीतरी नवीनच आलंय त्याला तर कधी तो का म्हणतो म्हणे की साहेब हे तू हे यांना आवरा पोलीस ऐकताना आणि त्यांना म्हणते यांना आवरा दंगली घडतीन, पोलिसाच्या आधी याला बरं कळालं, हां म्हणजे का कायदा सुव्यवस्था याला बरं कळालं.
कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न.
अरे जेव्हा मुंबईवर हमला झाला, मुंबई एवढे तुमतीत पावसा पाण्यात तू कुठं होता, कधी दिसला नाही तुला, तू आम्हाला कधी ओळखू येत नाही, तू मुंबईचा आहे का कुठला आहे, तू तू आला कुठून मार्केटमध्ये? हां, तुला एक सांगतो भाऊ, तू आमच्या याच्यात येऊ नको आणि कृपया तू असे चिथावणीखोर वक्तव्य करून किंवा समाजात तेढ निर्माण करायचं काम करू नको. तू पाटील लावलंय, आता पाटील आहे की नाही आहे आम्हाला नाही माहिती, पण असला बी तर मग तेच म्हणतो ना, आमचेच हरामखोरी. हां, तर आम्ही म्हणजे आम्ही इतर जाती धर्माच्या विरोधात नाही, आधी आम्ही आमचे नीट करणारे.
आम्ही आमची नीट करणार आहे, मग बाकीचे. म्हणजे आज जरांगे पाटील कसे ट्रेंडिंग विषय आहे ना, जरांगे पाटलावर समजा बोललं तसंच ते एक येते ते, हां त्याचं तर नाव बी घ्यावं वाटत नाही, ते भाज्याकडे पाहतं आणि जिलेबी मागतं ते. म्हणजे अहो तुम्हाला ब काय गरज चालली हो, सर्व जाती धर्माचा पाठिंबा आहे आमच्याकडं. काय लाखो वकील आहे ना मराठ्याचे, ते कधी विरोध करताना पाहिले कोणत्या जातीला? अरे ही यांना काय गुत्ता घेतला, काही झालं की यायचं आणि ते मराठा समाजाला काय घोडं मारलं, मला त्यांचं नेमकं कळत नाही, त्यांना स्पष्टीकरण तरी द्यावं.
आणि मनोज जरांगे पाटील यांनी मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी मोठा लढा उभा केलेला आहे. त्यांनी मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी राज्य सरकारला चाळीस दिवसांचा वेळ दिलेला होता आणि असंख्य वेळ देखील देऊन आता आरक्षण लढा हा अंतिम टप्प्यात पोहोचल्याचं सांगण्यात येत आहे. राज्य सरकारच्या शिष्टमंडळाने अंतरवाली सराटीमध्ये येऊन त्यांची भेट घेतली होती आणि या भेटीनंतर जरांगे पाटील यांनी आपलं उपोषण देखील मागे घेतलेलं होतं. मात्र त्यावेळेस त्यांनी सरकारला चोवीस डिसेंबरची डेडलाईन देण्यात आलेली होती आणि चोवीस डिसेंबरला देखील मराठा आरक्षणाच्या प्रश्नावरती तोडगा निघालेला नाही आणि आता जरांगे पाटील यांनी वीस जानेवारीपासून मुंबईमध्ये आंदोलनाचा इशारा दिलेला आहे. मात्र दुसरीकडे आता ज्येष्ठ वकील गुणरत्न सदावर्ते हे पुन्हा एकदा ॲक्शन मोडमध्ये आलेले आहेत. जरांगे पाटील यांच्या विरोधात मैदानात ते उतरलेले आहेत आणि त्यांनी मुंबईतील जरांगे पाटील यांच्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र शासनाचं ॲडिशनल चीफ सेक्रेटरी, गृह विभाग, पोलीस महासंचालक, पोलीस आयुक्त आणि आझाद मैदान पोलीस ठाण्यात तक्रार दिलेली आहे. त्या तक्रारीमध्ये त्यांनी म्हटलेलं आहे की श्री जरांगे पाटील यांच्या आंदोलनामधील गुन्हेगारी पार्श्वभूमी लक्षात घेता त्यांच्याबरोबर पोलिसांवरील हल्ले, जाळपोळ, शासकीय मालमत्तांचे नुकसान आणि मुंबईतील व्यावसायिक आस्थापनांना सांकेतिक भाषेत बंद पाडण्याचे विधान त्यांच्याकडनं येत आहेत आणि अशा विविध धमक्या देणाऱ्या प आंदोलकांना परवानगी देण्यात येऊ नये असं सदावर्ते यांनी या तक्रारीमध्ये म्हटलेलं आहे. ही तक्रार दाखल करत असताना त्यांनी असे पुरावे दिलेले आहेत की त्या पुराव्यांच्या आधारे ही तक्रार त्यांनी दाखल केलेली आहे. त्यांचं म्हणणं होतं की तक्रार दाखल करत असताना यांना परवानगी का देऊ नये यासाठी पुरावे आवश्यक असतात. ते पुरावे आम्ही या सर्व महासंचालक आणि संचालक तसेच पोलीस अधीक्षक यांना देण्यात आल्याचं त्यांनी माहिती दिलेली आहे. गुणरत्न सदावर्ते म्हणालेले आहेत की मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाची पार्श्वभूमी ही गुन्हेगारी पद्धतीची आहे. त्यांच्या समवेत जे आंदोलक आहेत ते गुन्हेगारी प्रवृत्तीचे आहेत, त्यांच्यावरती गुन्हे दाखल आहेत आणि सांकेतिक भाषेमध्ये मुंबईला जॅम करण्याची भाषा ही मनोज जरांगे पाटील आणि त्यांच्या आंदोलकांच्या कडवे केली जात आहे, त्यामुळे त्यांना परवानगी नाकारण्यात यावी असं देखील
गुणरत्न सदावर्ते यांनी दाखल केलेल्या तक्रारीमध्ये म्हटलेलं आहे. तर गुणरत्न सदावर्ते यांनी दाखल केलेल्या तक्रारीमध्ये आणखी देखील काही मुद्दे नमूद करण्यात आलेले आहेत. त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असा आहे की ज्या ठिकाणी मनोज जरांगे पाटील यांच्या सभा झालेल्या आहेत त्या ठिकाणच्या शाळांना जिल्हाधिकाऱ्यांनी बंदी किंवा शिक्षण अधिकाऱ्यांनी त्या दिवशी पुरती शाळा बंद ठेवण्यात आलेली आणि त्यामुळे शालेय विद्यार्थ्यांचं नुकसान झालेलं आहे, शैक्षणिक नुकसान झालेलं आहे, तसंच त्यांच्या सर्वांगीण विकासावरती, पोषणावरती देखील त्याचा प्रभाव पडलेला आहे आणि यामुळे या सगळ्या आंदोलनासाठी परवानगी नाकारण्यात यावी अशी तक्रार मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलनाची तक्रार गुणरत्न सदावर्ते यांनी केलेली आहे. तर गुणरत्न सदावर्ते म्हणाले की असदुद्दीन ओवेसी यांचे अनेक व्हॉट्सअप ग्रुप आहेत, निगेटिव्ह स्टेटमेंट करून ते देशामध्ये दुफळी माजवत आहेत. यावेळी सदावर्ते यांनी बोलताना राष्ट्रवादी काँग्रेसवर देखील हल्लाबोल केला. त्यांनी म्हणालेत की हा पक्ष दोन तीन जिल्ह्यातील कौटुंबिक पक्ष असल्याची टीका त्यांनी केली. सरकारी नोकऱ्या आणि शैक्षणिक संस्थांमध्ये मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी मनोज जरांगे पाटील हे आग्रही आहेत आणि त्यावरतीच विरोध हे सदावर्ते करत आहेत. तर ते पुढे म्हणतात की एकोणीसशे सत्त्याण्णवमध्ये पहिलं मराठा आंदोलन करण्यात आलं. ही चळवळ सुरुवातीला स्थानिक पातळीवरती होती. दोन हजार आठ ते दोन हजार नऊमध्ये शरद पवार, विलासराव देशमुख अशा नेत्यांनी या आंदोलनाला पाठिंबा दर्शवलेला होता. दोन हजार चौदापर्यंत महाराष्ट्रातील प्रत्येक पक्षाने या आंदोलनाची बाजू घेतलेली होती. छत्रपती शिवाजी महाराज यांचे वंशज उदयनराजे भोसले व युवराज संभाजीराजे भोसले यांनी मराठा आरक्षणासाठी पुढाकार घेतल्याचं आपण पाहिलेलं आहे. तर मराठा आरक्षणासाठी राज्याच्या सर्व विभागांमध्ये परिषदा घेतल्या गेलेल्या होत्या. हे प्रकरण मुंबई उच्च न्यायालयामध्ये गेलं तेव्हा त्यांनी मराठा समाजाला सोळा टक्के आरक्षण देण्याच्या राज्य सरकारच्या निर्णयाला स्थगिती दिली. पुढे मराठा समाजाच्या आरक्षणाला स्थगिती देणारा मुंबई उच्च न्यायालयाचा आदेश रद्द करण्यास सर्वोच्च न्यायालयाने नकार दिला. दोन हजार सतरा दोन हजार अठरामध्ये मराठा क्रांती मोर्चे निघायला सुरुवात झाली. राज्य सरकारने आरक्षण देण्याचा निर्णय घेतल्यानंतर मुंबई उच्च न्यायालयाने कोणत्याही राज्यात पन्नास टक्क्यांपेक्षा जास्त आरक्षण नसावं असं सर्वोच्च न्यायालयाचे आदेश आहेत असं म्हटलेलं आहे. तर मराठा आरक्षणाच्या विरुद्ध सर्वोच्च न्यायालयात ॲडव्होकेट जयश्री पाटील यांनी याचिका दाखल केली. तर हा खटला त्यांचे पती ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते यशस्वीपणे त्यांनी पुढे लढला आणि पाच मे दोन हजार एकवीस रोजी सर्वोच्च न्यायालयाने महाराष्ट्र सरकारचा आरक्षणाचा निर्णय रद्द केला आणि मराठा आरक्षण हे असंवैधानिक व अवैध ठरवलं. पाच न्यायाधीशांच्या खंडपीठाने एकमताने हा निर्णय दिला.